आज आपण खारं वांगं बनवणार आहे. आता आपण हे वांगे घेतले, हे धुवून घेतले. त्याच्यासाठी काय पाहिजे? धनेची बुकी, मीठ, हळद आणि कांदा, लसूण, खोबऱ्याचा मसाला. खोबरं, कांदा, धने आणि आपलं लसूण हे समद भाजून आणि मिक्सरमध्ये मसाला बनवायचा. हे वांगे असे कापून घ्यायचे, याचे चौकून दोन्ही बाजूनं असं कापून घ्यायचं. हळद, धने, मीठ हे मिक्स करायचं आणि त्याच्यात भरायचं आणि वरून ह्या कांदा खोबऱ्याचा मसाला भरायचा, असा कांद्याचा आणि खोबऱ्याचा. तेल टाकायचं आणि मग हे वांगे त्याच्यामध्ये सोडायचे. हे असं तेलामध्ये वांगे सोडायचे आणि मग वरून जरा झाकून ठेवायचे, परतायला परतून द्यायचे, असे जरा थोड्या वेळ राहून द्यायचे आणि असं झाकून ठेवायचे जरा वेळ. नंतर राहिलेला मसाला याच्यात टाकायचा असा आणि परत तो तेलात परतू परतू घ्यायचा चांगला. आणि नंतर मग 2 वाट्या पाणी टाकायचं आणि ते फार सुक्कं होऊन द्यायचं. 1 वाटी पाणी टाका आणि मग ते शिजवून घ्या चांगलं. आणि आपलं खारं वांगं तयार झालं आता एकदम सुक्कं. बघा आता आपलं हे खारं वांगं तयार झालं. आता हे आपण ताट बनवलं, आता हे खायचं, एकदम टेस्टी झालं.
पाहत रहा आजीची खास रेसिपी. सबस्क्राईब करा आणि गोड कमेंट करायला विसरू नका.